बघा, अमित, सुमित आणि रोहित यांच्या वजनाची सरासरी साठ किलो आहे. त्यांच्या वजनाचा अनुपात अनुक्रमे एकास दोनास तीन आहे. तर सुमितचे वजन किती असा प्रश्न. लक्ष द्या, त्यांची नावं इथे लिहा, जसं की अमित बरं का, सुमित आणि हा रोहित. वजनाचा अनुपात म्हणजेच वजनाचे प्रमाण एकास दोनास तीन असे आहे. प्रत्यक्षात त्यांचं वजन किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. ओके, आता गणित म्हणते त्यांच्या वजनाची सरासरी साठ किलो. लक्ष द्या, त्यांच्या वजनाची सरासरी साठ आहे. साठ गुणिला हे तिघं आहेत म्हणून तीन गुणा, हा गुणाकार एकशे ऐंशी किलो, अर्थात हे एकशे ऐंशी किलो त्या तिघांचं एकूण वजन असणार. ओके, आता लक्ष द्या, हे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात मांडा, जसं की एक एक्स अधिक दोन एक्स अधिक तीन एक्स. ओके, त्यांच्या वजनांची ही गुणोत्तर अधिक स्वरूपात बराबर समोर त्यांचं एकूण वजन किती, एकशे ऐंशी किलो लिहिलं सर. ही बेरीज करा, तीन आणि दोन पाच आणि एक सहा एक्स, समोर एकशे ऐंशी एक किलो, एक्सला एकटं करा एकशे ऐंशी किलो, याला भागीला आता हे सहा, हा भाग तीसनं जातो सर. ओके, देऊन पहा, एक्स म्हणजे तीस किलो हे मानक आलं. ओके, आल्या एक्सची किंमत गुणोत्तरात टाका. अमित तीस किलोचा, हा दोन गुणीला आल्या एक्सची किंमत साठ किलोचा. ओके, आणि हा तीन गुणीला एक्स, तीन गुणीला हे तीस, एक्सची किंमत नव्वद किलोचा, हा रोहित नव्वद किलोचा. ओके, प्रश्नामध्ये सुमितचं वय वजन विचारलं मित्रांनो, साठ किलो, हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.